नमस्कार मित्रांनो, एक म्हण तुम्ही ऐकली असेल, कोल्हापूरकरांचा नादच खुळा. पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंडला आहेत आणि पोलंडशी भारताच्या संबंधांची 70 वर्ष साजरी करताना नेमकं काय करायचं हा प्रश्न त्यांना देखील पडला असणं स्वाभाविक आहे. आणि त्यावेळेला कोल्हापूरकरांनी नरेंद्र मोदींना मदतीचा हात दिला. तुम्हाला काय बोलताय, पोलंड कुठे, वॉर्सा, कोल्हापूरकरांनी पोलंडच्या व्हिजिटमध्ये, भेटीमध्ये काय केलं? मित्रांनो, याची गोष्ट अशी आहे की पोलंड हा युरोपातला एक अत्यंत मोठा महत्त्वाचा देश आहे आणि आता खास करून युरोपमध्ये रशिया विरुद्ध पश्चिम युरोप असा संघर्ष झडला असताना सोव्हिएट युनियनच्या सीमेवर असलेला देश, स्वातंत्र्यानंतर शीतयुद्धाच्या काळात सोव्हिएट रशियाकडे झुकलेला देश आणि गेल्या 30-35 वर्षात रशियाविरुद्ध असलेल्या आघाडीच्या देशांपैकी एक असलेला पोलंड आणि भारताचे संबंध होते, पण त्या संबंधात सांगावं असं काही विशेष काही नव्हतं. म्हणजे आकारमानाच्या दृष्टीने पोलंड मोठा आहे, पण भारत आणि पोलंड यांच्यातला व्यापार अवघा 4-4.5 अब्ज डॉलरचा आहे. म्हणजे अनेक छोट्या छोट्या देशांबरोबर भारताचा व्यापार प्रचंड मोठा आहे. गेल्या 45 वर्षात एकाही भारतीय पंतप्रधानांनी पोलंडला भेट दिली नव्हती. गेल्या 10 वर्षात नरेंद्र मोदींनी दिली नव्हती. म्हणजे जर 45 वर्षात दिली नव्हती तर मोदी कसे देतील? आणि त्यामुळे जायचं आणि जायचं तेही का, म्हणजे 70 वर्ष संबंधांना झाली हे कारण महत्त्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं कारण आहे की नरेंद्र मोदी युक्रेनला जाणार आहेत. आणि युक्रेनला जायचं कसं, तर पोलंडवरनं जायचं, कारण युक्रेनला विमानांनी जाणं धोक्याचं आहे, कधी कुठलं काय हल्ला होईल. आणि त्यामुळे जे जे पाश्चिमात्य नेते युक्रेनला जातात ते बरेच जण पोलंडवरनं रेल्वेनी जातात, म्हणजे वॉर्सा ते कीव रेल्वेने जातात. आणि तसंच मोदींना करायचं आहे. आता ते आज रात्री जातात का उद्या सकाळी जातात हे अजून माहिती नाही आहे, कारण हा प्लॅन गुप्त ठेवला जाईल. त्याचे डिटेल्स फारसे सांगितले जाणार नाहीत, कदाचित पुतीन आणि त्यांना ते कळवले जातील. पण भारत आणि पोलंड यांचे संबंध सुधारणं आवश्यक आहे आणि या कामी कोल्हापूरनी मदतीचा हात दिलेला आहे. इतिहासात जवळपास 80 वर्ष मागे गेलं तर एक गोष्ट दिसून येते. दुसरा महायुद्धाचा कालखंड होता. आपल्याला आठवत असेल, 1 सप्टेंबर 1939 साली हिटलरनी सगळ्यात पहिले पोलंडवर हल्ला केला. हिटलर ताकदवान झाला, तो सोव्हिएट रशिया हा संपूर्ण युरोपचा शत्रू आहे अशा प्रकारचं चित्र त्यांनी निर्माण केलं. त्याच्यासाठी सोव्हिएट युनियनला मदत करण्यास, त्याला त्याचं खच्चीकरण करण्यासाठी पाश्चिमात्य देशांनी म्हणजे ब्रिटन, फ्रान्स, अमेरिकेने हिटलरकडे दुर्लक्ष केलं. त्यांनी जो यहुदी किंवा ज्यू लोकांचा छळ चालवला होता, त्यांनी शेजारचे देश गिळंकृत करण्याचा प्रयत्न चालवला होता, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण अचानक नाझी जर्मनीनी, हिटलरनी स्टॅलिनच्या सोव्हिएट युनियनशी अनाक्रमणाचा करार केला आणि हल्ला केला पोलंडवर. हे पोलंडचा इतिहास जर बघितला तर कोणीही यावे टपली मारून जावे अशा प्रकारचा त्यांचा इतिहास आहे. पोलिश लोकांनी स्वतः काही केलं नाही, पण जगातले सगळ्यात मोठे नरसंहार हे पोलंडच्या भूमीवर झाले. म्हणजे कोणतरी कोणाशी तरी लढायचं आणि ते युद्ध पोलंडच्या भूमीवर व्हायचं. आणि त्या प्रकारे जर्मनीनी अवघ्या 3 दिवसात पोलंडचा एक मोठा भूभाग व्यापला. तिकडनं सोव्हिएट रशियानी पोलंडवर हल्ला केला आणि दोन्ही देशांनी अर्धा अर्धा पोलंड वाटून घेतल्यावर रशिया म्हणजे हिटलरनी मोर्चा मग दुसऱ्या देशांकडे वळवला. या काळामध्ये पोलंडचा अर्धा भाग जर्मनीकडे होता. 1941 साली जेव्हा आपण ब्रिटन जिंकू शकत नाही हे हिटलरच्या लक्षात आलं, तेव्हा त्यांनी सोव्हिएट रशिया बरोबरचा अनाक्रमणाचा करार मोडून त्यांनी पोलंडवर हल्ला केला. म्हणजे पोलंडचा जो उर्वरित भाग होता, जो रशियाकडे होता, तो तिथून त्यांनी हल्ल्याला पुन्हा सुरुवात केली. या काळामध्ये पोलंडमधनं अनेक लोक निर्वासित म्हणून जगभरात गेले, पण तेव्हा त्यांना अमेरिकेनेही स्थान दिलं नाही. स्थान देणारा देश भारत होता. भारत तेव्हा ब्रिटिशांची वसाहत होता, त्यामुळे ब्रिटन स्वतः स्थान द्यायला तयार नव्हतं. याच काळात सोव्हिएट रशियानी, स्टॅलिननी पूर्व पोलंड ताब्यात घेतला होता आणि तिथल्या अनेक लोकांना त्यांनी सायबेरियाच्या गुलागमध्ये तुरुंगात पाठवलं होतं. आणि त्यामुळे एकीकडे ब्रिटिशांची वसाहत असलेला भारत, ब्रिटिशांचं राज्य असलेला भारत आणि दुसरीकडे आपल्याकडचे जे साम्यवादी समाजवादी होते, जे स्टॅलिनला खूप मोठा नेता मानत होते, स्टॅलिनचे भक्त होते आणि त्यामुळे पोलंडमधल्या महिलांबद्दल, मुलांबद्दल काळजी करायचं, त्यांच्याबद्दल चिंता व्यक्त करायचं, त्यांना मदत करायचं यांच्या मनातही, कोणाच्याही मनात येत नव्हतं. अशा वेळेला भारतातल्या खास करून करवीर संस्थांच्या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आणि जामनगरमधल्या जामसाहेबांनी, अर्थात जामसाहेबांनी 650 पोलीस लोकांना पण त्यांनी पहिले आपल्याकडे आसरा दिला आणि कोल्हापूरकरांनी तब्बल 5000 पोलीस लोकांना, त्याच्यात मुख्यतः महिला आणि लहान मुलं होती, त्यांना त्यांनी वळीवडे या गावी त्यांच्यासाठी कॅम्प बांधले. नुसते कॅम्प बांधले नाही, त्यांच्यासाठी एक चांगलं जीवन जगता येईल अशी सगळी सोय, त्याच्यामध्ये शाळा, कॉलेज, त्यांच्यासाठी आठवड्याचा बाजार, चांगली घरं, वरांडे या सगळ्या सोयींनी युक्त व्यवस्था त्यांच्यासाठी केली. नाही तर आपल्याला आठवत असेल, जे जे लोक दुसऱ्या महायुद्धात निर्वासित म्हणून गेले, ज्यू तर सगळ्यात मोठ्या संख्येने गेले, पण पोलीस लोकही गेले, त्यांना ज्या अत्याचारांना, ज्या हाल अपेष्टांना सामोरं जावं लागलं, त्याच्या तुलनेत भारतात त्यांना जे प्रेम मिळालं त्या प्रेमाची आठवण त्यांनी अजूनही ठेवलेली आहे. ही पोलिश मुलं आणि महिला भारतात साधारणतः 1942 ते 47-48 कालावधीपर्यंत होते. भारताचा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 1947 त्यांनी भारतीयांबरोबर साजरा केला, कारण या काळात त्यांचे कोल्हापूरकरांची ऋणानुबंध तयार झाले होते. 1948 साली हे लोक आपापल्या देशात म्हणजे पोलंडमध्ये परत गेले, पण तिथेही त्यांनी कोल्हापूरकरांचं स्मारक उभं केलं. त्यांची आठवण त्यांनी आजही मनात ठेवली. आणि गेल्या काही वर्षात म्हणजे या सगळ्या दुसऱ्या महायुद्धाच्या आणि पोलीस लोक निर्वासित होण्याच्या घटनेला 75 वर्ष झाली, तेव्हा यातले आजही जिवंत असलेली मुलं, म्हणजे तेव्हा जी 4 वर्षाची 5 वर्षाची होती मुलं, ते आता 80च्या घरात आज ती लोकं सगळे असतील 75-80च्या काळात. त्यातले जे जिवंत असलेले लोक होते त्यांनी कोल्हापूरला भेट दिली होती, वळिवडे या गावी भेट दिली होती. मागे कोल्हापूरला पुराचा फटका बसलेला तेव्हाही त्यांनी मदत केली होती. आणि हा जो ऋणानुबंध तयार झाला होता तो एका प्रकारे भारत आणि पोलंड यांचे संबंध पुनरुज्जीवित करण्यासाठी त्याचा खूप उपयोग झाला. मी पुन्हा एकदा वैयक्तिक अनुभवातनं सांगतो, जसं मी युक्रेनबद्दल बोललेलो तसे पोलंडलाही खूप मित्र मैत्रिणी आहेत, होते, आता कमी आहेत. पण 2005-6 साली रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या प्रोजेक्टवर काम करत असताना पोलंडचे 2 तरुणी आणि एक तरुण हे तिथे मुंबईत आले होते आणि मी त्यांच्याबरोबर एक महिना घालवला होता. त्यातल्या एका पोलिश मुलीबरोबर मी नंतर अमेरिकेतल्या लॉस एंजलिसमध्येही भेटलो होतो. तेव्हा ती म्हणजे अजूनही ती हॉलिवूडमध्ये काम करते, एक प्रसिद्ध दिग्दर्शक आहे ब्रेट रॅटनर, त्याची ती सहाय्यिका म्हणून काम करते. तिला मी लॉस एंजलिसलाही भेटलो होतो. आणि बाकी म्हणजे पोलंडमधले प्रॉब्लेम असा आहे की पोलंडमधली नावं उच्चार करायला खूप जड जातात, कारण त्यांचं आपल्याला जी सवय असते ती आपण स्पेलिंगनुसार आपण उच्चार करायला जातो, पण त्यांचे उच्चार काहीतरी वेगळेच असतात आणि त्यामुळे अजूनही माझे उच्चार चुकले तर मला माफ करा. पण वॉर्सा जी राजधानी जिथे नरेंद्र मोदी गेलेले आहेत, मग क्रॅको असेल, नंतर रॉकलो असेल, बायलिस्टॉक असेल, लुबलिन असेल, अनेक शहरं आहेत पोलंडमधली जिथे कोणी ना कोणतरी माझ्या ओळखीचे हे होते. पोलिश लोक अतिशय गोड असतात, चांगले असतात, अशी उंच धिप्पाड असतात. हे पोलिश बायका पण अशा 6 फुटी वगैरे असतात, पण म्हणजे काय स्वभावाने निरागस असतात. आणि आज पोलंडची अवस्था गेल्या काही वर्षात म्हणजे युरोपातला उत्तर प्रदेश बिहारसारखं, कारण पोलंडमध्ये फारशा संधी नसल्यामुळे पोलिश लोक ब्रिटनमध्ये, फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये मोठ्या संख्येने गेलेले आहेत आणि हा देश चालवण्याचं काम पोलिश लोक करतात. पोलंडमध्ये गेलं तर बरेचसे वयस्कर लोक फक्त उरलेले दिसतात, पण गेल्या काही वर्षात पोलंड झपाट्याने बदलत आहे. जसंही म्हटलं की सगळ्यात जास्त ज्यू लोक, म्हणजे असं म्हटलं तर ज्यू लोक, यहुदी लोक सगळ्यात हुशार असतात, टॅलेंटेड असतात, पण ते सगळ्यात जास्त ज्यू लोक पोलंडमध्ये होते आणि पोलंडमध्ये सगळ्यात जास्त ज्यू मारले, 30 लाख ज्यू पोलंडमधले मारले गेले. आणि त्यामुळे पोलिश लोक तसे खूप टॅलेंटेड असतात. समाजवादामुळे, साम्यवादामुळे त्यांचं सगळं टॅलेंट अनेक दशकं वाया गेलं, पण आता जिथे इथे ते जगभरात गेले, तर अमेरिकेतलेही जे आघाडीचे लोक आहेत त्यातले बरेच जण पोलिश ओरिजिन असलेले आहेत. आणि या सगळ्यात भारत पोलंड संबंध म्हणावे तसे उभे राहू शकले नव्हते. याचं कारण समाजवादाच्या काळात ते संबंध होते, पण समाजवादात सगळेच बिनकामाचे होते. त्याच्यानंतरच्या काळात पोलंड झपाट्याने अमेरिकेच्या अतिशय जवळचा देश झाला आणि भारत तरी एक अलिप्ततावादी होता. भारताचे रशियाशी असलेले संबंध खूप चांगले आहेत आणि पोलंडचं रशियाशी फार चांगलं नाही आहे. पण आता मात्र जी परिस्थिती बदलली आहे, कारण जे रशियाच्या सीमेवरचे देश आहेत, पोलंड असेल, हंगेरी असेल, रुमेनिया, बल्गेरिया, म्हणजे या सगळ्यांना जाणीव आहे की जर पुतीनला आवरलं नाही तर पुढचं युद्ध आपल्या देशामध्ये होऊ शकतं. युक्रेनमध्ये युद्ध झालं तेव्हा पोलिश लोकांनी खूप प्रेमाने युक्रेनच्या खूप लोकांना त्यांनी आसरा दिला. युक्रेनमध्ये ज्या मुलीबद्दल मी लिलियाना सुसेंकोबद्दल बोलले होते, तिलाही पोलंडमध्ये तिने जाऊन एका कुटुंबाने तिची देखभाल केली. घरच्या काही ओळख नाही पाळख नाही, पण तिच्यासारखी त्यांनी देखभाल केली. कारण त्यांनाही तरुण लोक हवी असतात, कारण त्यांची सगळी तरुणाई दुसऱ्या देशात कामाला गेलेली आहे. पण आता भारत आणि पोलंड यांच्यामध्ये जी स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप झाली ती म्हणजे करारमदार झालेले आहेत, पण ते प्रत्यक्षात कसे आणायचे? दुसरी गोष्ट, पोलंडला आता स्वसंरक्षणाची गरज वाटू लागली. पोलंड नेटोचा सदस्य आहे, पण नेटोचंच एकूण भवितव्य अंधकारमय आहे. डोनाल्ड ट्रम्प जर अध्यक्ष झाले तर कदाचित नेटोला ते सोडचिठ्ठी देतील किंवा अमेरिकेला त्याच्यातनं बाहेर करतील. असं झालं तर संरक्षणाचं काय? आणि त्यामुळे पोलंड भारताकडे बघते दोन्ही कारणांसाठी, कारण भारताचे रशियाशी पण चांगले संबंध आहेत आणि ते संबंध चांगले राहतील आणि त्याचबरोबर भारत संरक्षण क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर होऊ लागला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्रांची निर्यात भारत करतोय. पोलंडचं पण जुनं जे काही शस्त्रास्त्र होती ती रशियन बनावटीची होती आणि याच्यामध्ये ही संधी शोधता येऊ शकेल. अनेक भारतीय फार्मा कंपन्या ज्या युरोपामध्ये धंदा करतात त्या रोमेनिया किंवा पोलंडमध्ये राहून काम करतात. तो एक भारतासाठी ॲडव्हान्टेज आहे. म्हणजे युरोपातला स्वस्त दरात चांगलं कौशल्य मिळण्याचं ठिकाण पोलंड आहे. अनेक भारतीय विद्यार्थी तिथे आहेत. म्हणजे भारत पोलंड संबंध अजूनही म्हणावे तसे विकसित झाले नसले तरी त्याला अनेक आयाम आहेत. पण सगळ्यात कुठल्याही देशातल्या द्विपक्षीय संबंधांमध्ये जो एक सांस्कृतिक धागा असतो तो सांस्कृतिक धागा भारत आणि पोलंड यांच्या संबंधात तो विणायचं काम कोल्हापूरकरांनी केलं आहे. आणि त्यामुळे नरेंद्र मोदींनी कोल्हापूर स्मारकाला भेट दिली तेव्हा त्याच्याबद्दलचं ट्विट मराठीत केलेलं आहे. आणि हे सगळं महत्त्वाचं अशासाठी आहे किंवा जेव्हा राजर्षी शाहू महाराज त्या काळात ते दुसऱ्या महायुद्धात जर्मनीच्या विरोधात ते लढले होते आणि त्यामुळे जो विरोध होता अशा प्रकारच्या गोष्टी करायला, तो विरोध त्याची पर्वा न करता त्यांनी या पोलिश रेफ्युजींना भारतात स्थान दिलं होतं. त्याचा उपयोग या घटनेनंतर 80 वर्षांनी, साधारणतः 75-80 वर्षांनी होईल असं वाटलं नव्हतं. पण राजकारणात आणि राजनीतीत, कूटनीतीत कुठल्या गोष्टीचा कधी काही चांगला परिणाम होईल हे सांगता येत नाही. आणि त्यामुळे नरेंद्र मोदींच्या आणि भारतीय पंतप्रधानांच्या पहिल्या 45 वर्षानंतर पहिल्या पोलंड भेटीत भारत आणि पोलंड यांना एकत्र आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते कोल्हापूरकरांनी केलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.